हॅलो, नमस्कार मंडळी, दंडवत प्रणाम सगळ्यांना. कसे आहात तुम्ही सगळे? तर आज आहे ना मस्तपैकी नेहमीप्रमाणे सकाळी लवकर उठली आणि फिरायला जाऊन आलो. एक तास छानपैकी फिरणं झालं आणि यांचा टिफिन झाला आहे. आता सध्या ते गेलेत ऑफिसला. आता 10 वाजलेले आहेत तेव्हा मी कपडे धुते. आणि मुलांचं काय झालं माहिती आहे का, संध्याकाळी मेसेज आला असेल स्कूलवाल्यांचा की आज स्कूल नाही आहे, टिफिन वगैरे आणायचं नाही, बॅग आणायचं नाही, 10 वाजेपर्यंत फक्त काहीतरी प्रोग्राम होणार आहे. आणि मी ते मेसेज बघितलाच नाही. सकाळी लवकर उठून मुलांचा टिफिन वगैरे केला.
आता आम्ही गाण्यांची भेंडी खेळून राहिलो.
सलोना
प्लेट दे ना मला एक.
सजने.
प्लेट देतो देतो बेटा, त्याला एक मिनिट, माझ्या हातला.
मम्मा, हो आला तुझ्यावर. एच वाला हो.
माझ्यावर हो आला का?
एच वाला हो.
हम तुम युग युग से यूं गीत मिलन के गाते रहेंगे. गो.
करू का बंद दूध?
गण मन गण मन जन मन तन धन धन रे.
कुछ भी.
तर काय झालं मग, त्यांनी नाही म्हणून दिलं, जाऊ दे म्हणे मम्मी, आज काही शिकवणार नाही आहे, काहीतरी प्रोग्राम आहे, <laughs> सॉरी, प्रोग्राम आहे स्कूलमध्ये, आम्ही काही जात नाही म्हणे, कारण कलर ड्रेसवर काहीतरी बोलवलेलं होतं आणि हे सगळी तयारी करून होते. मग त्यांनी काही गेले नाही आज स्कूलमध्ये. मग चालू होतं असं दिवसभर गाण्यांच्या भेंड्या वगैरे असं. तर आता वाजले आहेत संध्याकाळचे 6:45 आणि सकाळचे कामं वगैरे सगळं आवरून झालं. त्याच्यानंतर व्हिडिओ एडिटिंग केलं. आजचा व्हिडिओ खूप मोठा होता, तुमच्यासोबत शेअर केला, तो बराच वेळ लागला व्हिडिओ एडिटिंगला वगैरे. आणि मुलांचा अभ्यास घेतला आणि थोडंसं त्यांच्यासोबत टाईम स्पेंड केला आज मस्तपैकी. आणि त्याच्यानंतर मग दुपारी थोडा वेळ बसलो सगळ्या मैत्रिणी, कारण आज एका मैत्रिणीचा वाढदिवस आहे, तिथं गप्पा वगैरे केला. आणि त्याच्यानंतर पार्लरमध्ये क्लायंट आले आणि आता कसं थोडीशी लग्न सराई चालू आहे ना, त्याच्यामुळे मग पार्लरमध्ये होते आज कटिंग वगैरे असं होतं थोडंसं. आणि आता 6:45 वाजलेले आहे आणि ज्या मैत्रिणीचा वाढदिवस आहे ना, शेजारीच राहतात त्या ताई. हो आली बेटा, ये इकडं. तर तिथं जायचं आहे वाढदिवसाला, तर तो व्हिडिओ पण तुमच्यासोबत शेअर करते आहे. तर व्हिडिओ शेवटपर्यंत पाहत राहा. हे पा केशव पण आला आहे आता खेळून. हॅलो केशव.
हाय.
चलतो ना बड्डेला?
कोण?
सुप्रिया आंटीचा बड्डे ना बेटा.
मी तयारी
तुझ्या फ्रेंडच्या मम्मीचा बड्डे ना, तयारी करून घे. केशव खेळायला गेलेला होता मस्त, आज मज्जा आहे केशवची, हे ना केशव?
चल मग, चला आता आम्ही पण निघतो, तिथं वाढदिवसाच्या ठिकाणी जातो आणि मग तिथलं पण तुम्हाला सगळं मी दाखवते, आम्ही कसं सगळ्या मैत्रिणी वाढदिवस एकमेकींचा सेलिब्रेट करतो ते. चला मग. आणि ही पा कृष्णा पण आलेली आता ट्युशनमधून. काय बेटा, कसा होता तुझा आजचा दिवस?
चांगला होता.
चांगला होता का?
हो.
तू पण येते ना मग?
हां.
तिथं इशूचं बोरन्हाण आहे ना तिथं, ती त्या ताईंची मुलगी ना, तिचं बोरन्हाण पण करतायत ते सोबत आणि त्यांचा वाढदिवस पण आहे. म्हणजे आमच्या गल्लीमध्ये असं करतो आम्ही, आमच्या कॉलनीमध्ये सगळ्या ज्या मैत्रिणी आहेत ना, ज्यांचा कुणाचा वाढदिवस असला, समजा माझा वाढदिवस असेल ना, तर सगळ्या बाकीच्या जणी केक घेऊन येतील आणि मग बड्डे सेलिब्रेट करतील असं होतं. माझा पण तसाच सेलिब्रेट केला होता, मी तुमच्यासोबत व्हिडिओ पण शेअर केला होता. आणि आज त्या ताईंचा वाढदिवस आहे. आणि पा तुम्ही केशव तयार झालाय. केशव थांब, मी तुला दाखवते व्यवस्थित, समोर ये, तुझी तयारी दाखवते ना सगळ्यांना. ओहो मस्त. थांब, बुरं तोंड झालं का?
नाही.
नाही. अरे वा केशव, मस्त तयार झाला तू. थोडा लांब हो ना, आपला ड्रेस दाखवते ना पुरा सगळ्यांना. मस्त छान. आणि कृष्णा
ना, मी तर तयार करून आलेली, मी दिवसाच्या कपड्यांवर चालली.
हो ना. चला मग निघू, त्या सगळ्या ताईं ते गेल्या.
तो बाय गाईज.
तर चला मग इथं शेजारीच जायचं आहे आपल्याला, तिथं जाते आणि मग त्याच्यानंतर तुम्हाला तुमच्याशी बोलते. ठीक आहे, चला चला ना सीमाताई.
चला.
चला.
मोनाताई चला.
चला हो. हा आम्ही चालतो पुढे.
मीराताई चला.
चला मीराताई. हे पाय आपल्या घराला लागून हे आपलं घर आणि हे आमच्या मैत्रिणीचं घर. का हो सीमाताई?
हो ना, welcome.
अरे वा.
वा वा वा, छान केलं.
वाव.
मस्त केलंय ताईनी तरी.
तुम्ही कधी आले? अरे बाप रे, तुला तर झोप येते बेटा. इशू
बाय कर बाय.
छान.
Bye you.
हे पण छान केलं त्यांनी डेकोरेशन सगळं. इकडे बघ, बाय बाय कर.
श्लोक तू
बाय कर सगळ्यांना बाय कर.
व्हिडिओ मध्ये ओ आंटी, कोण टाकले?
थांबा. इशू, हाय कर ना बेटा. बाय कर, बाय कर.
पण ते खराब होऊन गेलाय.
कशी बघते स्वतःला.
आमच्या श्लोकने बी तसंच
खराब होऊन गेलाय.
श्लोक, कुठं आला तू?
हाय कर श्लोक, हाय कर.
ए श्लोक, तू आवाज देत होता ना मला?
हाय बोल ना, हाय बोल.
कितीला बोलव, कितीला आवाज मार.
<laughs>
चल ना ग किती.
तर चला आता ह्या मैत्रिणीचा माझा वाढदिवस आहे. तिचं नाव सुप्रिया आणि त्या ताई आहेत ना, फॉरेस्ट खात्यामध्ये आहेत त्या. आणि चला तर त्यांच्या घरी आपण आलेलो आहोत. या सगळ्या मैत्रिणी पण इथं सगळेजण जमले, बाकीच्या यायच्या राहिल्या आहेत अजून. जशा येतील तसं व्हिडिओमध्ये तुमच्यासोबत मी सगळ्यांना ओळख तुमची करूनच देईल. आणि एका ताईंनी विचारलं होतं की हळदी कुंकू नाही करत का म्हणे, प्रियाताई म्हणत होत्या. तर करायचं आहे मला पण हळदी कुंकू आणि दरवर्षी मी हळदी कुंकू करत असते. मागच्या वर्षी केलं त्याचा मी मला वाटतं व्हिडिओ पण घेतला आहे. मागच्या वर्षी, त्याच्या मागच्या वर्षी जेव्हा पण केलं आहे ना, व्हिडिओ पण आहेत आपल्या चॅनलवर. आणि पाहता या सगळ्या मैत्रिणी आहेत ना, त्या जमलेल्या आहेत, तुम्ही बघताय. इकडं ज्योतिताई, निलिमा, मी आहे, साळंकी मावशी आहेत, सीमाताई, गायत्रीताई आहे, परत मीराताई आहेत, असे आहेत. व्हिडिओ घेत आहेत त्या मोनाताई आहेत आणि ज्यांचा वाढदिवस आहे त्या सुप्रियाताई आणि अजून एक दोन तीन जण यायच्या बाकी आहेत. आणि ही पाही <laughs> कशी बसली मस्त तिचं बोरन्हाण करण्यासाठी.
कार्यक्रम पार्टी बी तो राहता होता, तो खावा नाही आज दुसऱ्या दिवशी केव्हा पण करू असं.
बिस्किट दीदी, याच्यात घे थोडं.
चॉकलेट दे. आंटी,
मला ये ना लाडू आवडत.
आंटी.
इकडे.
बिस्किट खाय.
इकडनं तुम्हाला घरचं मन फक्त हा.
देऊन दे भाऊ तिच्या तिला दोन चॉकलेट.
नाही नाही, आज पडू द्या.
मस्त आहे.
गुलाब न पाकडी.
कसं वाटत
खाय, खाऊन घे, खाऊन घे, खाऊन घे.
वाजव. Happy birthday.
ज्याला भेटलं त्याने वाजायचं.
मी फुगा वाजा.
वाढदिवसाच्या शुभेच्छा.
तसंच राहू दे.
कर बेटा.
कलर छान आहे. कोथमीर बी डबा बी हिरवा. लॉक डबे.
समाया उभी ना.
नाही ना.
तिकडून घ्या ना ताई आता.
चार अलग आणि गाणं कोणतं म्हणेल?
म्युझिक डायरेक्टर
तर असं सगळेजण आम्ही इथं जमलेलो होतो आणि हळदी कुंकू पण झालं, इशूचं बोरन्हाण पण झालं आणि सुप्रियाताईंचा वाढदिवस होता तो पण सेलिब्रेट झालं. असं सगळे तिघी कार्यक्रम हे एका कार्यक्रमामध्ये आटोपले. आणि माझ्याकडे पण आता बघू कधी हळदी कुंकू करायचं ते, माझी एवढी तारीख वगैरे होऊ देते लग्नाची ऑर्डर आणि त्याच्यानंतर मग ठरवते काय करायचं ते.
नाही नाही, थांब
ग्रुपमध्ये फोटो टाकजा
तर पहा आता मस्त छानपैकी असा प्रोग्राम झाला हा वाढदिवसाचा. आणि पहा दादांनी मस्त गिफ्ट पण आणलेलं होतं ताईंसाठी आणि ते पहा दाखवत आहेत ताई, आपण बघा बरं काय आणलं आहे ते.
किचन
दाखव आंटी.
नावं टाकलेले भूषण सुप्रिया.
तर आता ताई गिफ्ट खोलताय आणि बाकी मंडळी पहा तुम्ही वडापाव वगैरे केक खाण्यामध्ये गुंग आहेत. <laughs>
पैसे दिले कोणी दिले बा तुला?
इकडे इकडे. दाखव आंटी. वाव.
इस बात पे ऊ करायचं.
Thank you मला.
मोठो बाईकी.
तर चला आता वाजले आहेत रात्रीचे 8 आणि आता घरी आलो आम्ही. मस्तपैकी तिथं छान बर्थडे सेलिब्रेशन झालं, इशूचं बोरन्हाण झालं आणि असं छान असं आम्ही दरवेळेला म्हणजे सगळ्या मैत्रिणी आहेत ना आमच्या गल्लीमधल्या वगैरे, तर असं एकमेकींचा वाढदिवस असं सेलिब्रेट करत राहतो. तर आता आज काय नाही, काहीतरी हलकंच जेवण बनवायचं आहे, म्हणजे खिचडी बनवायची मला. तर आता फटक्यात बनवते, कारण अजून एका ताईंचा फोन आहे, त्यांना फेशियल वगैरे करायचं आहे, तर त्या येत आहेत. तर म्हटलं थांबा थोडंसं 15-20 मिनिटं, आधी मला स्वयंपाक करून घेऊ द्या म्हटलं. आणि आज मुलं पण तिथं मग बड्डे पार्टीचं काय होतं, वडापाव होतं, ते खाल्लं गेलं आहे सगळ्यांचं, केक खाल्ला आहे.
केक होता.
तर म्हटलं मग थोडंसं लाईट लाईटच खिचडी करते. बापरे, thank you. पा मला कृष्ण पाणी घेऊन आली.
वडापाव तिखट होता ना.
हां, thank you.
तर चला मग आता खिचडी करते आणि पुन्हा मग फेशियल वगैरे पार्लरमध्ये. तर आजचा व्हिडिओ आपण इथंच संपवूया आणि अजून पुढच्या छानशा व्हिडिओमध्ये आपण भेटूया. तोपर्यंत नमस्कार.